नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं भूषण धूत अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवरती आणि या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता जो सेशन घेऊन आलेलो आहोत तर विद्यार्थ्यांचे अनेक हे होते की सर एखादं सेक्शन कोणते कोणते निबंध यावर्षी प्रेडिक्टेबल आहेत ते सांगा म्हणून. तर त्याचे प्रेडिक्टेबल अपेक्षित निबंध कुठले कुठले आहेत यावर्षीच्या परीक्षेमध्ये त्याची आपण मी लेक्चर घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये आपण शॉर्टमध्ये कोणते कोणते निबंध यावर्षी येऊ शकतात याचं थोडं डिस्कशन घेऊयात. तसंच जे प्रेडिक्टेबल निबंध मला वाटले होते ते मी आपल्या अकॅडमीच्या टेस्ट सिरीजमध्ये टाकलेलेच आहेत. त्या तमाम त्यानंतर याचा एक पहिलं लेक्चर जे आहे अभिजात भाषा याच्याबद्दलचं, ते, ते लेक्चरला पण खूप चांगला आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर thank you, धन्यवाद त्याच्याबद्दल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जे दोन हजार चोवीसचं हे आहे, आता नेमकं अपेक्षित म्हणजे त्यात ते येतीलच का? तर विद्यार्थी मित्रांनो, असं कुठलाही मी दावा करत नाहीये, हे माझं फक्त प्रेडिक्शन आहे. पण माझं प्रेडिक्शन जर का तुम्ही बघितलं तर मागचे चार पाच वर्ष तुम्ही हे जर घेतला तर संविधानाची पंच्याहत्तर वर्षे हा निबंध मी पहिला निबंधच लिहून दिला होता आणि तो तसाचा तसा एक्झाममध्ये आला होता. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये. त्यानंतर मग ऑनलाईन एज्युकेशनच्या बद्दलचा एकदा निबंध दिला होता, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा, तो सुद्धा निबंध आलेला होता परीक्षेमध्ये. त्यानंतर नेक्स्ट जर आपण बघितलं तर आता मागच्या वर्षी जी ट्वेंटीचा निबंध मी परीक्षेच्या चार दिवसाआधी अपलोड केला होता बॅचमध्ये आणि आपल्या टेलिग्राममध्ये सुद्धा, तर तिथे सुद्धा तो निबंध आलेला होता. ओके, तर असंच मला असं वाटतं की कुठले कुठले निबंध येऊ शकतात, तर हे मी काही तुमच्याशी डिस्कस करणार आहे मित्रांनो. तुम्ही सगळ्यांनी भूषण धूत अकॅडमी हे ॲप आणि याच नावाचं माझं टेलिग्राम चॅनल आहे भूषण धूत अकॅडमी या नावाचं ॲप आणि टेलिग्राम चॅनल आहे, हे एक जॉईन करून घ्याल. काही क्युरी असेल तर मला कॉल करून तुम्ही विचारू सुद्धा शकता. तर आपली जो नेमके या वर्षीचे प्रेडिक्टेबल निबंध कोणते कोणते आहेत तर त्याच्याबद्दल आता आपण सुरुवात करूयात त्याच्यामध्ये. ओके, तर पहिला जो आपला प्रेडिक्टेबल निबंध आहे या वर्षीचा, जो की सगळ्यांनाच माहिती आहे की सगळ्यांचा फेवरेट आहे हा निबंध, तो म्हणजे अभिजात भाषा. त्याचे एक पूर्ण लेक्चर आणि पूर्ण कंटेंट, एकदम प्रॉपर कंटेंट मी लिहून दिलेला आहे बॅचमध्ये. ओके, आणि युट्यूबला लेक्चर सुद्धा मी अपलोड केलेला आहे याच्याबद्दलचं. तर अभिजात भाषेवरती निबंध येतो. फक्त अभिजात भाषेवरती कोणत्या कोणत्या गोष्टीचा किंवा अँगलचं हे घ्यायचं, तर अनेक लोक तर विचारतात तसं त्याच्यामध्ये की बाबा सर इतिहास लिहायचा का वगैरे. अरे अभिजात भाषा क्लासिकल लँग्वेजचा एक मेन क्रायटेरियाचा आहे की ती लँग्वेज जी आहे ती दीड हजार ते दोन हजार वर्षापर्यंतचं त्याचं हे असलं पाहिजे. ओके, तर त्याच्यामुळे तुम्हाला ऐतिहासिक पुरावे द्यावेच लागणार आहेत. दुसरी गोष्ट केअर घ्यायची की जर आपल्याला ऐतिहासिक जर आहे दीड दोन हजार, काही विद्यार्थी काय करतात की जे महानुभाव पंथाचा ग्रंथ आहे तो पहिला ग्रंथ याच्यामध्ये यांनी सुरुवात करतात त्याच्यामध्ये, पण तुम्ही त्याच्या आधीचा जो रेफरन्स आहे, ओके, गाथा सप्तशती जो ग्रंथ आला होता तो, कारण महानुभाव पंथाचा जो ग्रंथ आलेला आहे तो जवळपास हजार वर्ष आधी आलेला आहे, पण आपल्याला दीड हजार ते दोन हजार वर्ष आधीचा रेफरन्स द्यायचा आहे, तर तुम्हाला त्याची काळजी घ्यायची आहे. अगेन असंही याच्या अभिजात भाषा असा शब्द तर येईलच, पण आता मी मी जो निबंध टाकला तो सन्मान माय मराठीचा होता, तर तुम्ही एकदा हे पण बघा की टायटल काय आहे त्याचं.
ओके, सन्मान माय मराठीचा होता, तर मग आता आपण त्यात पूर्णच अँगल घेतले होते. पण असं होऊ शकतं की अभिजात भाषेचे काय काय होणारे फायदे आहेत. जर का अभिजात भाषेचे फायदे काय काय आहेत तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला हिस्ट्री आणि इंट्रोडक्शन जे आहे ते एकदम शॉर्ट ठेवायचे, कारण आता इतिहासावर भर नाही, तर फक्त काय काय बेनिफिट्स त्याचे होणार आहेत याच्यामुळे. तर तो जो पार्ट मी लिहून दिला होता की याच्यामुळे आपल्याला जो रिसर्च आहे किंवा जो फंडिंग मिळणार आहे, त्यांना संशोधक आहेत, लेखक आहेत, यांना पाठबळ मिळणार आहे. त्याच्यानंतर मग आपण त्याच्यात सांगितलं होतं की याच्या विविध विद्यापीठांमध्ये त्याचं हे होणार आहे, मग त्यातनं भाषा कशी समृद्ध होईल. आणि नंतर नेक्स्ट स्टेप त्याच्यात कुठून यायची की आता वैश्विक ज्ञान भाषा आपल्याला ही भाषा जी अभिजात तर झाली तर वैश्विक ज्ञान भाषा कशी करता येईल त्याच्यावरती आपण फोकस करायचं आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे. तर हा पहिला प्रेडिक्टेबल निबंध होता आपला अभिजात भाषेचा. सेकंड प्रेडिक्टेबल निबंध मला जो वाटतोय तो संविधानाची पंच्याहत्तर वर्षात अभिजात भाषेचा हा तर फक्त मराठीमध्येच येईल, पण seventy five years of the constitution, okay, seventy five years of constitution, okay, हा हा की आणि हा मराठीमध्ये सुद्धा येऊ शकतो. ओके, तर ती म्हणजेच काय, संविधानाची पंच्याहत्तर वर्षे, भारतीय संविधानाची पंच्याहत्तर वर्षे. ओके, हा निबंध आपण टेस्टमध्ये बऱ्यापैकी याला डिस्कस केलेला निबंध, तसंच मी असे लेक्चर्स आपण घेणारच आहे याच्यामध्ये की संविधानाची पंच्याहत्तर वर्षे. तर हा बायलिंग्वल याच्यामध्ये आहे. अनेक विद्यार्थी याच्यामध्ये पण मिस्टेक काय करतात मित्रांनो की संविधानाची पंच्याहत्तर वर्षे, कारण आपण पॉलिटी वाचलेले असतात, त्याचा खूप अभ्यास केलेला असतो, तर अनेक व्यक्तींची नावं वगैरे तुम्ही मेन्शन करत जाता, नंतर कसं बनलं तर दोन पानं तुम्ही त्याच्यावरतीच खर्च घालता. चारशे साडेचारशे शब्दात निबंध लिहायचा की शंभर दीडशे शब्द तुमचे जे आहेत फक्त ते फ्रेमिंग ऑफ the constitution याच्यावरतीच आहे. तर इंट्रोडक्शन झाल्यानंतर पन्नास ते सत्तर शब्दांमध्ये फ्रेमिंग ऑफ the constitution तुम्ही संपवा, आणि त्याच्यानंतर कारण आपल्याला पूर्ण पंच्याहत्तर वर्ष जर्नी द्यायची आहे, because definitely birth of the constitution is important आहेच, बरोबर, drafting of the constitution important आहेच, पण त्याच्यानंतर सेव्हन्टी फाईव्ह वर्षाची पूर्ण जर्नी ती कशी step by step step by step जी आपली कॉन्स्टिट्यूशन जी इव्हॉल्व होत गेली, कशा कशा अमेंडमेंट्स आल्यात, तर तुम्ही असं डिकेड पण घेऊ शकता की पहिला टप्पा जो आहे की संविधानाच्या निर्मितीपासून तर आपला आणीबाणी लागली होती पंच्याहत्तर सत्याहत्तर पर्यंत, त्याच्यात काहीपर्यंत आपले चेंज झाले तिथपर्यंत एक टप्पा घ्या, त्यानंतर सत्याहत्तर ते लिबरलायझेशनचा पिरियड जो आहे तोपर्यंतचा टप्पा घ्या, आणि नंतर लिबरलायझेशन पिरियड नंतर आतापर्यंतचा टप्पा घ्या. तर असे तुम्ही तीन चार याच्यातनं फेजेसमधनं कॉन्स्टिट्यूशन कशी इव्हॉल्व झाली ते दाखवू शकता. त्याच्यामध्ये शाहबानो केस झालं, सोयरा बानो केस झालं, त्यातनं ट्रिपल तलाकचा हे आलेला आहे, तो एक मुद्दा होऊ शकतो. त्यानंतर एक राईट टू लाईफ जे आहे तो किती इव्होल्युशनरी राहिला आहे आपल्या संविधानामधला, जो राईट टू लाईफ हा हे होता आर्टिकल, तो त्याबद्दल लिहू शकता. डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल स्पेस पॉलिसी आहेत, फंडामेंटल राईट्स आहेत, तर त्याचं कसं महत्व हे आहे ते आपण त्याच्यामध्ये डिफाईन करू शकतो. नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीज जे आहेत त्याचं काय हे राहिलेलं आहे रिलेव्हन्स, कॉन्स्टिट्युशनल बॉडीजचं रिलेव्हन्स काय राहिलेलं आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण हे करू शकतो. जेव्हा जेव्हा आपल्या लक्षात येतं की अतिरेक होतो, एखादी विचारसरणी आहे, ओके, तर तेव्हा आपलं basic framing of the constitution, basic structure of the कॉन्स्टिट्यूशनचं judgement आहे केशवानंद भारती केस आहे, तर त्याचा तुम्ही रेफरन्स देऊ शकता आणि पूर्ण अशी ती जर्नी जी आहे संविधानाची ती लिहू शकता आणि सध्या कशी स्थिती आहे त्याच्यामध्ये, ओके, संविधानाच्या बद्दल आणि संविधान कसं ग्लोरीफाय करताय आणि उद्या आपल्याला वैश्विक महासत्ता बनण्यासाठी संविधानाचा कसा महत्वपूर्ण रोल राहणार आहे. तर या अशा प्रोसिजर वेनी तुम्ही हे केलं पाहिजे, त्याच्यामध्ये निबंधाला प्रोसीड केलं पाहिजे. मित्रांनो, Quotes आणि जे आहेत आपल्याला बरेच Quotes त्याच्यामध्ये आहेत, पण आता माझं विधान संविधान आलं तर बाबासाहेब आंबेडकरांचे Quotes तर आलीच पाहिजे, पण विद्यार्थी तीन चार Quotes बाबासाहेबांच्याच लिहितात, तर असं न करता आपण Quotes काय एक Quotes Babasaheb आंबेडकरांची लिहा, एखादी आपली जे ग्रॅनव्हिल ऑस्टिन यांचं कोट असेल, आंतरराष्ट्रीय एखादे हे आहेत त्यांचा त्यांचा एखादा कोट लिहा, एक इंडियन कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट्स असतील तर त्यांचा एखादा कोट लिहा, जसं नानी पालखीवाला फार फेमस आहे, तर अशी विविध नावे वापरा तुम्ही त्याच्यामध्ये. ओके, अनेक लोक काय फक्त पॉलिटिकल नेम्सच राहू ठेवतात त्याच्यामध्ये, म्हणजे आता महात्मा गांधी आहेत, डॉक्टर जवाहरलाल नेहरू आहेत, पासून तर अटल बिहारी वाजपेयी किंवा नरेंद्र मोदीपर्यंत तुम्ही बरोबर आहे, पण पॉलिटिकलच्या सोबत एखाद दोन पॉलिटिकल घ्या तुम्ही. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण घेतलं because the founder of the constitution, okay, architect of Indian constitution, त्यांचा कोट घेतलेला आहे आपण. आणखी नेहरूंचा तुम्ही घेऊ शकता एखाद्या लीडर्सचा, त्याच्यामध्ये नेहरू घ्या किंवा महात्मा गांधी घ्या, पण ओके, पण त्यानंतर थोडे कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट्स जे आहेत, एक फॉरेनचा घ्यायचा, त्याच्यामध्ये ग्रॅनव्हिल ऑस्टिनचा एखादा जे काही हे असेल त्यांचा हे असेल इंडियन कॉन्स्टिट्यूशन बद्दल, तुम्ही त्यांचा घेऊ शकता. त्याच्यानंतर मग नेक्स्ट पर्सन जे नानी पालखीवाला यांचा कोट आहे तर त्यांचा कोट त्याच्याबद्दल काय आहे तर ते सुद्धा घेऊ शकता. तर असंही करायचं, म्हणजे एकाच फ्लो मध्ये न राहता विविध अँगल्स तुम्हाला त्याच्यामध्ये काय करता आले पाहिजेत, जोडता आले पाहिजेत. अगेन कॉन्स्टिट्युशनल आलं, seventy five years of the Indian constitution आहे, तर आता तुम्ही सहसा स्टिक राहता फक्त कशाची, कॉन्स्टिट्युशनल वेसची, बरोबर, म्हणजे पॉलिटिकल अँगलची, पण पॉलिटिकलच्या अँगल सोबत सोशल अँगल, इकॉनॉमिक अँगल हा सुद्धा तुम्हाला देता आला पाहिजे. म्हणजे भारताची एक उद्या वैश्विक महासत्ता बनण्यासाठी सुद्धा संविधान कसं आपल्याला सपोर्ट करेल त्याच्यामध्ये, ओके, हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये दाखवता आलं पाहिजे. म्हणजे इकॉनॉमिक लिबरलायझेशनच्या नंतर सुद्धा संविधानाचा कसा रोल राहिलेला आहे, ओके, तर याच्यामध्ये पण तुम्ही त्याला टच देऊ शकता. असे विविध अँगल्स त्याच्यामध्ये तुम्ही दिले पाहिजेत त्याच्यामध्ये, ठीक आहे. हा, then third, तिसरा प्रेडिक्टेबल निबंध. आता सहसा आपण सध्या करंटचे टॉपिक्स बघत आहोत, याचं कारण काय की मित्रांनो मागच्या दोन वर्षापासून तर जास्त, दोन ते तीन वर्षापासून करंट बेस्ड टॉपिक जे आहेत ते जास्त विचारल्या जातात, तसं ऑब्झर्वेशन आहे. मागच्या सुद्धा चंद्रयान बद्दलचा निबंध आपण आला होता, त्यानंतर जी ट्वेंटीचा निबंध आला होता, तर दोन्ही करंट अफेअर्स बेस्डच निबंध होते. तर सहसा असं ऑब्झर्वेशन आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतंय seventy five years of the constitution is my second most predictable essay आहे माझा. ओके, थर्ड आम्हाला जो वाटतोय निबंध येण्याचे चान्सेस जे आहेत ते आहेत one nation one election, one nation one election, okay, हा म्हणजे ज्याला आपण म्हणतो एक देश एक निवडणूक.
ओके, आणि याच्यामध्ये असं येऊ शकतो की फायदे तोटे. आता पंच्याहत्तर वर्ष संविधान पंच्याहत्तर वर्षे, तर याच्यात असं फायदे तोटे येणार नाही. संविधान पंच्याहत्तर वर्ष होणे ही चांगली गोष्ट आहे. अभिजात भाषा मराठी, तर फायदे आणि तोटे काय, तर असं थोडी की यात अभिजात भाषा होण्यात काही तोटा नाहीच आहे, फायदाच आहे. पण काही अशी टॉपिक्स असतात जसं artificial intelligence, one nation one election, की याच्यामध्ये काही फायदे होऊ शकतात आणि काय काय राहू शकतात तुमचे आपले तोटे राहू शकतात. तर याच्यातले काय काय फायदे आहेत आणि काय आपले तोटे आहेत हे आपल्याला डिफाईन असा प्रश्न याच्यावरती येऊ शकतो. म्हणजे artificial intelligence boon or curse. आता हा सुद्धा बायलिंग्वल येऊ शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स मला वाटतं मराठी कृत्रिम बुद्धिमत्ता हा सहसा इंग्लिशमध्येच विचारला जाईल. जसं अभिजात भाषा आहे तर हा इंग्लिशमध्ये येणार नाही. ओके, अभिजात भाषा मराठी तर हे सहसा असं वाटतंय, आता येणार नाहीच असं मी म्हणत नाही, पण हा मराठीमध्येच येईल, जास्त प्रेडिक्शन आहे कारण मराठी भाषा आहे तर मराठीमध्येच येईल. तसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्या टेक्निकल टर्म्स जास्त असल्यामुळे कदाचित तो पार्ट, तो जो एसे आहे तो इंग्लिशमध्येच मला विचारण्यात येईल. तर फोर्थ माझा प्रेडिक्टेबल एसे आहे तो आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कारण ए आय खूपच सध्या याचं चाललेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, कृत्रिम बुद्धिमत्ता. ओके, हा, तो ए आयच्या वरती बेस्ड जो हे आहे. वन नेशन वन इलेक्शन मध्ये सुरू करताना तुम्ही हिस्टॉरिकल रेफरन्सेस देऊ शकता की पहिले आपल्या देशामध्ये एका सोबत सगळ्या निवडणुका व्हायच्यात वगैरे, आपण हे करू शकता. त्याच्यामध्ये विद्यार्थी अशाने सुरुवात करतात. पण पहिले मित्रांनो जेव्हा कन्सेप्च्युअल बेस्ड एसे येतो, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असो की वन नेशन वन इलेक्शन असो, these are the, आता याच्यात seventy five years of the constitution ही एक जर्नी आहे. ओके, मग याच्यात कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय किंवा काय याच्यात एवढं महत्व नाहीये. पण वन नेशन वन इलेक्शन आहे ना, मी अनेक विद्यार्थी म्हणतो की वन नेशन वन इलेक्शन म्हणजे देशातल्या सगळ्या निवडणुका एकासोबत घेणे. अरे भाई असं नाही आहे. म्हणजे काय ग्रामपंचायतच्या निवडणुका सुद्धा वन नेशन वन इलेक्शन एकासोबत घेतात का? तर लोकसभा आणि विधानसभा याच्या निवडणुका ज्या आहेत त्या एकासोबत घेणे ही जी पद्धती आहे त्याला म्हणतात एक देश एक निवडणूक, हा कन्सेप्ट सध्या भारतामध्ये, बरोबर आहे. तर तुम्हाला हे डिफाईन करता आलं, म्हणजे कुठला पण टॉपिक आला असेल तर त्याच्यामध्ये तो एक तुम्ही डिफाईन केला पाहिजे त्यामध्ये. ओके, हा, तर एक ओके, तर एक देश एक निवडणूक आहे. त्यानंतर मग तर मग आता तुम्ही त्याला डिफाईन करा की एक देश निवडणूक हा कन्सेप्ट काय, त्यानंतर मग जर्नी सांगा. नंतर एकोणीसशे सदुसष्ट नंतर कसे कसे चेंज आउट होत गेले आणि नंतर सेपरेट विधानसभा आणि याच्या निवडणुका ज्या आहेत त्या सेपरेट करण्यात आल्या. मी तसा हा याचा पूर्ण एक व्हिडिओ पण घेतलेला आहे त्याच्यामध्ये. ओके, तर हा पूर्ण व्हिडिओ जो आहे तो बॅचमध्ये मी टाकणारच आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घेऊ शकता एक देश एक निवडणूकचा, आणि तुम्ही जर्नी त्याच्यामध्ये सांगू शकता त्याचे फायदे काय काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत. आता एक काही काय करतात फायदे आणि तोटे याला, किंवा मी असं बघितलं की एटी पर्सेंट फक्त फायदे सांगत बसतात आणि फक्त दहा वीस टक्क्यामध्ये तोटे हे करतात. तर नाही, फायद्याला तितकंच महत्व, तोट्याला तितकं महत्व आहे. डेफिनेटली आपण सहसा फायद्यांना फोकस करतो, तर सिक्स्टी पर्सेंट ऑफ the फायदे सांगा, तर फोर्टी पर्सेंट काय सांगा, ते हे जो आहे तो तोटे सांगा. त्यानंतर नेक्स्ट गोष्ट एक विसरता तुम्ही डायरेक्ट फायदे तोटे डायरेक्ट कन्क्लुजनवरती येता. असं न करता एक जेव्हा आपण फायदे तोटे असा एखादा एसे येतो तर त्याच्यामध्ये पहिले फायदे सांगायचेत, त्यानंतर तोटे सांगायचेत आणि त्यानंतर दोघांचा समन्वय कसा साधता येईल याच्यावरती यायचं. आणि एक पॅरा समन्वय कसा साधता येईल दोघांबद्दल आणि जे तोटे आहेत ते आपण कसे रिमूव्ह करू शकतो आणि फायदे जे आहेत त्या, त्या, त्याला तोट्यांना कसं काउंटर करू शकतात हे दाखवायचं आणि नंतर मग काय लिहायचं मित्रांनो, कन्क्लुजन लिहायचं त्याच्यामध्ये. ओके, हा, तर अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. नेक्स्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याचा निबंध मी लिहून दिलेला आहे, मी इव्हन टेलिग्रामला सुद्धा टाकून दिला आहे हा निबंध, तुम्ही बघितला असेल टेलिग्राममध्ये पण आपण टाकलेला आहे. ओके, तुम्हाला अभिजात भाषा पंच्याहत्तर कॉन्स्टिट्यूशन वन नेशन हे मी बॅचने टाकलेलं आहे, पण हा निबंध मी पूर्ण टेलिग्रामला सुद्धा निबंध टाकला आहे तुम्हाला एक रेफरन्स म्हणून. तर याच्यामध्ये एकदम प्रॉपरली मी हे करून दिलेलं आहे त्याच्यामध्ये. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स विद्यार्थी लिहितात की it is the biggest revolution of the twenty first century, artificial हे आहे वगैरे आपण सांगतो त्याच्यामध्ये. तर स्टीफन हॉकिंगचा खूप चांगला कोट आहे, स्टीफन हॉकिंगचे कोट टाकू शकता तुम्ही. तुम्ही त्याच्यामध्ये जो कोट्स आहे, आता फ्रान्ससोबत आपली जी ही झाली होती ए I summit झाली होती इंडिया आणि फ्रान्सची, त्या मोदीजी गेले होते त्याच्यामध्ये, तर त्याच्याबद्दलचा रेफरन्स तुम्ही देऊ शकता, त्यातनं पॅसेजची सुरुवात करू शकता. ओके, किंवा आणखी आपण जर का बघितलं तर ही जी आहे एलन मस्क यांचा एखादा कोट असेल तर त्याच्याबद्दल आपण सांगू शकतो. आणि त्यानंतर मित्रांनो एकदा इंट्रोडक्शन झालं की येस, तुम्ही सांगा की आज सगळीकडे जगात चर्चा होत आहे, हा खूप चांगला हे कन्सेप्ट आहे, सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक होणार आहे, पण काही कन्सर्न सुद्धा आहेत असं तुम्ही त्याच्यामध्ये सांगा. त्यानंतर मग नेक्स्ट पॅसेजमध्ये या आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय, विद्यार्थी हेच डिफाईन करायला विसरतात आणि वारंवार तुम्ही काय करता, ए I A I हा शब्द खूपदा यूज करता त्याच्यामध्ये, पण पहिले स्टार्टिंगला आर्टिफिशियल असं पूर्ण लिहा आणि ब्रॅकेटमध्ये ए आय लिहा. एकदा हा असा आला पाहिजे, मग त्याच्यानंतर आर्टिफिशियल ऐवजी तुम्ही फक्त ए आय जरी शब्द यूज केला तरी चालेल, पण पहिले तुम्ही ए आय म्हणजे काय हे तर डिफाईन केलं पाहिजे ना. त्या पेपर सेटरला कळलं तर पाहिजे की ए आय हा नेमका कन्सेप्ट आहे काय. विद्यार्थी ए आय ची डेफिनेशन जी आहे ती लिहायलाच विसरतात त्याच्यामध्ये. ओके, तर तुम्हाला तुम्हाला ते सुद्धा डिफाईन करता आलं पाहिजे. मग डिफाईन एकदा हे केलं, डेफिनेशन दिली की त्याच्यानंतर त्याचे बून काय, बून म्हणजे काय फायदे, ओके, काय वरदान आहे म्हणजे ते फायदे काय आणि कर्स काय, की काय काय शाप त्याचे येऊ शकतात. नंतर आणखीन या टॉपिकमध्ये पुन्हा दोघांचा समन्वय कसा साधता येईल तर तो आपण एक त्याची सांगड कशी घालता येईल ते आपण एक बघू शकतो. आणि त्यानंतर मग आपण याच्यानंतर त्या दोघांचं कंबाईन करून कसं आपण डेव्हलप बेटरमेंटसाठी त्याचं वर्क करू शकतो ते आपण हे करू शकतो. तर मित्रांनो हा एक चौथा एसे जो आहे की जो माझ्या प्रेडिक्टेशनमध्ये आहे, प्रेडिक्टेबल एसेसमध्ये आहे, तर तो एक हे येऊ शकतो. एक जो निबंध आहे की तो खूप वर्षापासून तीन वर्षापासून वाटला आला नाही अजून, पण प्रेडिक्टेबल आहे, तो म्हणजे universal civil code, U C C, U sorry uni uniform रे युनिफॉर्म सिव्हिल कोड, हां समान नागरी कायदा, युनिफॉर्म सिव्हिल कोड समान नागरी कायदा.
Uniform civil code U C C बद्दलचा निबंध हा पण याच्यानंतर प्रेडिक्टेबल आहे, तर हा एक निबंध आपला येऊ शकतो त्याच्यामध्ये. ओके, then next मला प्रेडिक्टेबल जो निबंध वाटतोय, ओके, तो आहे आत्मनिर्भर भारताचा. हा सुद्धा मी दोन तीन वर्षापासून प्रेडिक्ट करतोय, हा आला नाही अजून, पण आता सध्या इंडस्ट्रियलायझेशन वगैरे याला जास्त भर आहे, तर आत्मनिर्भर भारत जो आहे, ओके, ते याच्यामध्ये येऊ शकतो. ओके, आत्मनिर्भर भारताचा निबंध. विद्यार्थी मित्रांनो, दुसरी एक तुम्हाला इम्पॉर्टंट अनाउन्समेंट होती की माझं आता ही जी बॅच आहे डिस्क्रिप्टिव्हची, की याच्यामध्ये आपण बघितलं की सत्तर प्लस निबंध मी पूर्णतः लिहून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळपास पस्तीस चाळीस निबंध मराठीमध्ये आणि पस्तीस चाळीस निबंध इंग्लिशमध्ये, इव्हन पीवायक्यूचे निबंध जे आहेत मागच्या वर्षी पाच वर्षाचे ते सुद्धा पूर्णतः आपण त्यात लिहिलेले आहेत. सोबत याच्यामध्ये आपण तो पूर्ण पाठ फक्त एकच नाही की पण निबंध कव्हर केलेला आहे. माझं स्पेशल लेक्चर आहे, ट्रान्सलेशनवरती सुद्धा लेक्चर आहे, Precise रायटिंग सारांश लेखनावरती सुद्धा लेक्चर आहे आणि एसे निबंध लेखन जे आहे त्याच्यावरती सुद्धा लेक्चर्स आहेत. टोटल आपले लेक्चर्स जे आहेत या बॅचमध्ये मित्रांनो जवळपास वीसच्या आसपास आहेत. याचे तीन लेक्चर्स जे आहेत ते अमोल पाटील सरांचे लेक्चर्स आहेत. शुद्ध लेखनाचे नियम, कारण नियम निबंध लिहिताना शुद्ध लेखन कसं वाप लिखाण कसं तुमचं शुद्ध असलं पाहिजे हे सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. तर त्याच्यामध्ये आणि बाकी कंटेंटचे लेक्चर्स जे आहेत माझे पंधरा सात लेक्चर आहेत. आणखी याच आठवड्यामध्ये पाच ते सात लेक्चर्स माझे ऍड होणार आहेत, ते या वर्षाचे जे करंट टॉपिक्स आहेत ते. तर ही आपली बॅच आहे विद्यार्थी मित्रांनो, की याच्यामध्ये पूर्ण स्टार्टिंग पासून निबंध म्हणजे काय असतं, सुरुवात कशी करायची, शेवट कशी करायची, Quotes आहेत, कोट्ससाठी वेगवेगळे आहेत की सुरुवात करण्याच्या पद्धती कशा असतात, ओके, स्टार्टिंग कशी करायची, कोटनी आणि एंड कसा करायचा, ह्या गोष्टी सुद्धा आपण जे आहेत त्या मी तिथे तुमच्या डिफाईन केलेल्या आहेत. Okay, start and the end of the quote. त्यानंतर आपण जर का बघितलं तर तीन सराव चाचण्या सुद्धा आहेत. ह्या चाचण्या आता इथे ऑफलाईन पुण्यात झालेल्या आहेत. तुम्हाला काय करायचं, ज्यांनी ज्यांनी आता ऍडमिशन घेतली विद्यार्थी मित्रांनो त्यांनी तो त्या घरी मी त्याच्यामध्ये आपली पूर्ण आयोगासारखी पूर्ण आपली उत्तरपत्रिका आहे ती लिहून काढायची आहे, त्याला स्कॅन करायचं आहे आणि माझा नंबर जो आहे मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, या मोबाईल नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप करून द्यायचा आहे मला. ठीक आहे, हां, अगेन आणि असं पूर्ण आपली ही जी आहे बॅच एकदम चांगली बॅच आहे. मी फक्त काय पॉईंट डिस्कस नाही केले मित्रांनो, की फक्त पॉईंट डिस्कस करायचं हे लिहा. अरे मला माहिती की प्रॉब्लेम हा कंटेंटमध्येच आहे, म्हणून मी निबंध लिहून दिले आहेत पूर्णतः. कारण जोपर्यंत तुम्हाला लिहून देता येत नाही, कारण आपल्याला ऑब्जेक्टिव्ह सवय, आपली परीक्षा पूर्णतः ऑब्जेक्टिव्ह, म्हणून विद्यार्थ्यांना लिखाणाचीच भीती आणि लिखाण करता येत नाही. तुम्ही त्यांना पॉईंट देऊन पण त्यांना फ्रेमिंग तर आलं पाहिजे. म्हणून मी त्यातले जे काही कं कोट आहेत, कन्सेप्ट आहेत, ते तुम्ही पाठांतर करा त्याच्यामध्ये, बरोबर आहे. आणि त्या त्या जर तो टॉपिक आला तर त्यातल्या त्या गोष्टी तशा तशा उतरवायच्या आहेत. आणि विद्यार्थ्यांचं असंही असतं की तुम्ही दिलेला निबंध सगळं लिहितील तर मार्क एकूण सगळं लिहिता तर येणार काय? अरे बाबा, हे डिस्क्रिप्टिव्ह आहे. तुम्ही दहा लोकांना मी एक निबंध देतो, पाठ करायला लावतो, लिहायला सांगतो, तरी तुम्हाला सगळ्यांना सोबत लिहिता येणार, सारखं लिहिता येणार नाही, त्यात चेंजेस राहणारच आहेत, हे लक्षात घ्या. ओके, त्यामुळे आणि मी कुठे म्हणतो की मी आहे तसं तसं मांडा, मी माझी कन्सेप्ट तुम्हाला दिलेले आहेत, सोबत तुमचे काही कन्सेप्ट आहेत त्याची सांगड घाला त्याच्यामध्ये, आणि तुम्हाला आणखी त्याविषयी इनोव्हेटिव्ह लिहिता येईल तर तसं मी लिहू शकता. पण मी माझ्याकडे पूर्ण प्रयत्न केलेले आहेत आणि आमचे अनेक विद्यार्थ्यांचे रिझल्ट आलेले आहेत, अजून पण खूप चांगले रिव्ह्यू येत आहेत बॅचबद्दल विद्यार्थ्यांचे. तर आता अनेक विद्यार्थ्यांचं हे पण आहे की सर आता इतका वेळ उरलाय का, ओके, की काय आपल्याकडे टाइम उरलाय का एवढा? तर मित्रांनो आपण हेच निग्लिजन्स करतो. आपण चार चार वर्ष झाले, पाच वर्ष मी बघतो विद्यार्थी मेन्स देत आहेत आणि म्हणतात की आम्ही जाऊन डायरेक्ट निबंध लिहिला. अरे इतके कसे काय तुम्ही निष्काळजीपणा तुम्ही ठेवू शकता त्याच्यामध्ये? तर थोडाफार तर तुम्ही एफर्ट दिला पाहिजे ना. तुम्ही जेव्हा असतात म्हणतात प्री डिस्क्रिप्टिव्ह आपण प्री नंतर बघू, बरोबर आहे. मग प्रीचा प्री म्हणतो की पहिले एकदा निकाल तर लागू दे, प्रीचा नंतर आपण बघू, बरोबर आहे. तिथे येतं मग नंतर बघतो नाही यार अजून जीएस संपलं नाही, त्यासाठी कुठले कुठले बॅचेस तुम्ही घेतलेले असतात, मग ते तुम्ही बॅचेस करत बसता, मराठी इंग्रजी ऑब्जेक्टिव्ह दिवस रात्र करत बसता आणि नंतर मग विचार मग म्हणतात नाही शेवटच्या महिन्यात बघू. मग शेवटच्या महिना आला की म्हणताय की बाबा आता कुठे वेळ राहिला का आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह करायसाठी? अरे तर हा जितकं तुमचा ऑब्जेक्टिव्हचा पेपर आहे तितकाच हा डिस्क्रिप्टिव्ह सुद्धा पेपर आहे. मी सुद्धा मानतो की याच्यामध्ये थोडंफार हे एक लिखाण डेव्हलप होणं अवघड असतं, परंतु तरी मी तुम्हाला नक्की सांगतो मित्रांनो की जर तुम्हाला चाळीस मार्क येत असेल तुम्ही बॅच करा, तुम्हाला दहा ते पंधरा मार्काचं लीड, दहा ते पंधरा मार्क तुमचे नक्की वाढतील त्याच्यामध्ये. जर तुम्हाला साठ येत असेल तर चार पाच मार्क तुम्हाला नक्की वाढवण्याची मी शाश्वती तुम्हाला देतो आणि हाच मेन डिफरन्स कव्हर करतो. मित्रांनो ज्याही विद्यार्थ्यांना पोस्ट मिळाली आहे ना याच्यामध्ये, तर पोस्ट मिळालेले सगळे मेस्टी लोक बघा तुम्ही जे टॉप आहेत त्यांना डिस्क्रिप्टिव्हला चांगला स्कोअर आहे. त्याच्यामुळे मेन डिस्क्रिप्टिव्ह मध्ये लीड देणारा जो काही सब्जेक्ट आहे हा हा हाच सब्जेक्ट आहे. ओके, that is डिस्क्रिप्टिव्हचा पेपर जो आहे, तर त्याच्यामुळे याला निग्लिजन्स ठेवू नका मित्रांनो, प्लीज याला हे करा. ओके, याला वेळ द्या. रोज आता शेवटचा एक महिना जो एक तास ते दोन दोन तास तुम्ही डिस्क्रिप्टिव्हला दिलंच पाहिजे, कारण याला हा असा टॉपिक आहे की शंभर मार्काला असून तुम्ही याच्याकडे बघितलं सुद्धा नाहीये. तुम्ही जीएस पाच चार पाच वर्ष करताय, तुम्ही ऑब्जेक्टिव्ह तयारी करतायत, त्याच्यामुळे तुम्हाला वेळ द्यावा लागेल. तर असं होत नाही, डेफिनेटली थोडंफार हे होतं की पेपर चेकरवरती या गोष्टी डिपेंडंट राहतात या, कारण डिस्क्रिप्टिव्ह असल्यामुळे, पण याचा अर्थ असा नाहीये तो दहा ते पंधरा टक्क्याचा डिफरन्स होऊ शकतो त्याच्यामध्ये. पण असं नाही की खूप चांगलं लिहिलं तरी पेपर चेकर तुम्हाला वीस आणि तीस मार्क दोन्ही पेपर मिळून देणार, असं होणार नाही. हा, एकीकडे तुम्हाला सत्तर मिळायचे तर साठ भेटतील, ओके, पण असं नाही होणार की सत्तर मिळायचे तुम्हाला तीस आणि चाळीस भेटणार आहेत. ओके, तर म्हणून तुम्ही याला थोडं फोकस करा. चला आता मी प्रेडिक्टेबल निबंधवरती आलो होतो, तर आपण एक निबंध सहावा निबंध दिला होता. आता कोणते कोणते प्रेडिक्टेबल झाले होते आपले बघा, आत्मनिर्भर अभिजात भाषा सेव्हन्टी फाईव्ह हे दोन्ही लँग्वेजमध्ये येऊ शकतो. एक देश एक निवडणूक, युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरिक हाही दोन्ही भाषेमध्ये येऊ शकतो. ए आय मला वाटतं मेनली आला तर तो इंग्लिश लँग्वेजच्या याच्यामध्ये येईल, तर तो इंग्लिशमध्येच येणार आहे ए I. Okay, हां, तर ए आयचा जो निबंध आहे सो that I feel की तुम्हाला तो इंग्लिशमध्ये येणार. ओके, बाकीचे बायलिंगमध्ये येऊ शकतात आणि अभिजात भाषा मराठीमध्ये येऊ शकेल. Then आत्मनिर्भर भारत हा सुद्धा मराठीमध्ये येण्याची जास्त मला वाटतं शक्यता आहे. ओके, आणि नंतर आता हे झालेत काही करंट अफेअर्स टॉपिक बेस्ड निबंध जे आहेत. आता जे रेग्युलर निबंध ज्याच्यावरती रेग्युलर निबंधावरती प्रश्न येतात तुम्हाला, ओके, तर ते टाईपचे निबंध कुठले कुठले आहेत, तर समजा एक निबंध आहे तर एज्युकेशन, शिक्षण. तर आपण जर का याच्यामध्ये बघितलं तर इनोव्हेशन, आता कधी कधी हे करू शकतो की इनोव्हेशन इन एज्युकेशन किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, अशा गोष्टी तुम्ही ते बदलू शकता. पण या निबंधामध्ये पन्नास ते साठ टक्के कंटेंट जो आहे तो काय राहतो, सेमच राहतो, बरोबर आहे ना. तो इनोव्हेशन इन एज्युकेशन होऊ शकतं एखादा निबंध, एखादा निबंध काय होऊ शकतो तुमचा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, त्याच्यात ते ऑलरेडी आलेलाच आहे, बरोबर आहे. मग education, role of education in framing the society असं काहीतरी हे होऊ शकतं तुमचं, बरोबर आहे. Role of education for empowering the youth, ओके, असे निबंध तुमच्या याच्यामध्ये येऊ शकतात. तर एज्युकेशनच्या रिलेटेड निबंध जे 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 हे रेग्युलर टॉपिक्स आहेत जे मागच्या चार पाच वर्षात येतात. एज्युकेशन, दुसरं काय हेल्थ, ओके, हा स्वच्छ भारत वगैरे या हेल्थच्या संबंधात जे काही असेल तर स्वच्छ भारत अभियान किंवा असं काही पण येऊ शकतं. हेल्थ आहे, नॅशनल हेल्थ मिशन वगैरे याच्याबद्दल. त्यानंतर नेक्स्ट कुठला आहे, एज्युकेशन आहे, हेल्थ आहे. त्यानंतर अगेन टेररिझम, दहशतवाद, मराठी इंग्रजी दोन्ही याच्यामध्ये या टॉपिकवरती येतात. ओके, टेररिझम, ओके. तर आता आपल्याला माहिती आहे की सो तसंच आपले पेपर ऑलरेडी फ्रेम झालेले आहेत, तुमचे ऑलरेडी पेपर परीक्षा जे आहे तर त्याच्यासाठी पेपर ऑलरेडी हे झालेले आहेत. आता आता हा जो अटॅक झालेला आहे सध्या पहलगाममध्ये, ओके, तर असं तर नाही की आता पेपर पुन्हा फ्रेम होतील, पण हा एक कॉमन टॉपिक तर आहे, दहशतवाद हा टॉपिक तर आहे, सध्या इतक्या रिसेंटमध्ये नाही आहे, परंतु तरी हे आहे. वुमन एम्पॉवरमेंट एक आयोगाचा फार फेवरेट असतो, वुमन एम्पॉवरमेंट, ओके, वुमनच्या रिलेटेड आहे. मग आता याच्यामध्ये व्हायलन्स अगेन्स्ट वुमन असा निबंध येऊ शकतो. मी आता टेस्टमध्ये टाकला व्हायलन्स अगेन्स्ट वुमन, पण वुमनच्या रिलेटेड जोही तिच्या एम्पॉवरमेंटच्या रिलेटेड असेल त्याच्यामध्ये, okay, role of woman in framing the किंवा प्रॉब्लेम ऑफ एकदा आला तर problem of woman working woman असा एक निबंध आला होता. ओके, तर एक वुमन एम्पॉवरमेंट बद्दल किंवा वुमनच्या रिलेटेड निबंध जो आहे तो येण्याची जी काही आहे ती परीक्षेमध्ये जी आहे ती शक्यता असते त्याच्यामध्ये. ओके, अगेन आपण जर का बघितलं तर सोशल इश्यूज अशा प्रकारचे जे आहेत, जसं social media boon or curse, social मीडियावरती येऊ शकतो, सोशल मीडिया, ओके, हा तर सोशल मीडिया आज आपण बघतो की सोशल मीडियाचा खूप मोठा फायदा हे झालेला आहे. तर सोशल मीडिया किंवा एकदम इलेक् मीडियाच्या रिलेटेड एखादा इलेक् इलेक्ट्रॉनिक्स मीडिया मीडिया किंवा आपला print media, anything print media, electronics media याच्यावरती, तर मीडियाच्या रिलेटेड एखादा हे येऊ शकतो. तर प्रिंट मीडियाचा निबंध थोडा वेगळा राहणार हे लक्षात घ्या, वर्ड काय आणि सोशल मीडिया वेगळा राहणार. तर व्हॉट्सअप वगैरे आहेत, जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीबद्दल बोललं जातं आपल्या याच्यामध्ये, तर मीडियाच्या रिलेटेड आणि त्याचा रोल काय आपल्या डे टू डे लाईफमध्ये किंवा याचे फायदे आणि तोटे, बून ऑर सोशल मीडियाला पण होऊ शकतं की बून अँड कर्स. ओके, तर काही टॉपिक्स असे असतात की जे फायदे तोटे, जसं एज्युकेशन, हेल्थ, याच्यामध्ये फायदे तोटे काय असं विचारलाच नाही. एज्युकेशन सगळ्यांसाठी चांगलंच आहे, हेल्थ चांगलंच आहे, टेररिझम सगळ्यांसाठी वाईटच आहे, बरोबर आहे. पण काही टॉपिक्स असे असतात की त्याचे काही फायदे पण असतात, काही टॉपिक तोटे पण असतात, असे टॉपिक्स. तर सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जो आहे तर त्याच्या संबंधामध्ये आपला जो आहे तो हे होऊ शकतो. दुसरा आहे इन्व्हायरमेंट, जसं क्लायमेट चेंज आहे, क्लायमेट चेंज आणि इन्व्हायरमेंट, तो क्लायमेट चेंज आणि इन्व्हायरमेंट. ओके, तर क्लायमेट चेंज आणि इन्व्हायरमेंट याच्या रिलेटेड जे काही तुमचे टॉपिक्स आहेत, पर्यावरण, ओके, पर्यावरण रक्षणार्थ वगैरे वगैरे ज्याच्याबद्दल आहे, तर क्लायमेट चेंज कॉजेस कॉन्सिक्वेन्सेस असं येऊ शकतो, इन्व्हायरमेंट बद्दल येऊ शकतो. ओके, then next आपल्या याच्या येऊ शकतो पोल्युशन बद्दल, म्हणजे याच्या रिलेटेड पोल्युशन आहे. ओके, पोल्युशनचा प्रॉब्लेम आहे तर त्याच्या संबंधामध्ये तुम्हाला निबंध येऊ शकतो. तर असे हे जे इन्व्हायरमेंट रिलेटेड निबंध जे आहेत ते तुमचे येऊ शकतात. ओके, हां, नेक्स्ट एक येऊ शकतो लिबरलायझेशनच्या बद्दल एखादा निबंध तुम्हाला येऊ शकतो. लिबरलायझेशन जी आहे, इकॉनॉमिक लिबरल होत आहे. ओके, त्यानंतर ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम चा एखादा टॉपिक आहे, judicial activism, judicial role of judiciary in in the country. Okay, तर असे जे निबंध आहेत हे निबंध तुमचे जे आहेत त्यांचा मेन रोल आहे, कारण आपण सध्या बघतो ना ज्युडिशरीचा ॲक्टिव्हिझम दाखवत आहेत, तर ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम बद्दल तुम्ही एखादा निबंध तुम्हाला येऊ शकतो त्याच्यामध्ये, की role of the judiciary in framing the democracy. Okay, हां, याबद्दल येऊ शकतो. Then डेमोक्रेसीवरती निबंध येऊ शकतो तुम्हाला, डेमोक्रेसी. ओके, डेमोक्रेसी. हां, आणखी communalism, casteism and communalism, communalism and casteism. Okay, तर जातीवाद आणि धर्मांधता याच्याबद्दलचा निबंध, कारण आपल्या देशामध्ये आपण सध्या बघतोय की ज्यामध्ये याच्याबद्दल जातीवाद आणि धर्मांधता जी आहे तर त्याच्याबद्दल रिलेटेड गोष्टी घडतायत, तर याबद्दल आपण हे करू शकतो त्यामुळे, बरोबर आहे. तर हे विद्यार्थी असे मी काही टॉपिक्स आहेत. आता मी विद्यार्थी जवळपास सत्तर टॉपिक्स जे आहेत दोन्ही मिळून ते दिलेले आहेत तुम्हाला, सत्तरपेक्षा जास्त असतील कदाचित. तर तुम्ही म्हणणार एवढा वेळ आहे का आम्हाला वाचायला? अरे निबंध म्हणजे फक्त काय दोन दोन पानांचे निबंध आहेत. तुम्ही एकदा का एक तास जर का बसले मित्रांनो तर तुम्ही एका तासामध्ये हे जे निबंध आहेत ते पाच निबंध जे आहेत ते तुम्ही संपवू शकता. ओके, एका तासामध्ये एक ते दोन तासामध्ये तुम्ही पाच निबंध जे आहेत ते संपवू शकता. असं तुम्ही रोज पाचचं टार्गेट ठेवलं तर पंधरा दिवसामध्ये तुमचे पूर्ण दोन दोन तास देऊन चांगले निबंध तुमचे प्रिपेअर होतात. त्याही मध्ये मी निबंध जे आहेत ते शेवटचे जे निबंध आहेत ते मेन इम्पॉर्टंट असतात, कारण मी दरवर्षी ते अपलोड करत जातो ना. ओके, हा ही बॅच मी दोन हजार तेवीसला रेकॉर्ड केलेली होती आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण दरवर्षी लेक्चर्स आणि हे जे आहेत निबंध ते ऍड करत जातो. तर शेवटचे जे दहा हजार निबंध आहेत यावर्षी जे शेवटचे निबंध आहेत दहा निबंध मी टाकलेले आहेत, तर ते हे जे टॉपिक्स जे आहेत करंट अफेअर्सचे ते त्याच्यात ऍड केलेले आहेत. ओके, तर ते निबंध जे आहेत ते तुम्हाला आधी वाचायचे, त्याला जास्त फोकस करा आणि बाकीचे निबंध जनरली वाचून घ्या. तुम्ही सगळे निबंध वाचले पाहिजे का? हो, मी म्हणलं सगळे सगळे निबंध वाचा, कारण प्रत्येक निबंध हा आपल्याला वेगळा अप्रोच, कारण शेवटी तुमच्याकडे लिटरेचरची कमी आहे, तुमच्याकडे कंटेंटची कमी आहे डिस्क्रिप्टिव्हमध्ये, आणि प्रत्येक निबंध आपल्याला काहीतरी विविध वेगळं लिखाण, वेगळे आयडिया, वेगळं नॉलेज देत असतं. म्हणून सगळेच निबंध तुम्ही वाचून घ्या, पण फोकस जे शेवटच्या दहा लेक्चरला दहा जे निबंध आहेत त्यांना तुम्हाला दोन्ही साईडच्या ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे माझं ॲप आहे, भूषण धूत अकॅडमी माझं ॲप आहे. काही क्युरियस असेल तर माझा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, हे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्यातलं जे निबंध आहेत ते तुम्ही हे करू शकता. अगेन विद्यार्थी मित्रांनो, दुसरं तुम्हाला सांगेल की ज्याही विद्यार्थ्यांना जर का तुम्हा लोकांना बॅच नसेल करायची तर काही सॅम्पल निबंध मी तुम्हाला दिलेले किंवा तुम्हाला कंटेंट चेक करायचं असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनल जे याच नावाने भूषण धूत अकॅडमी टेलिग्राम चॅनल आहे, हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता आणि तिथनं सुद्धा तुम्ही हे करू शकता. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, आता ही झाली आपली अपेक्षित निबंध जे होते त्यांची पूर्ण हे झाली, सिरीज झाली आहे. याच्यानंतर मग आता आपण मी ॲक्च्युअली कंटेंट घेऊन येणार आहे की एक लेक्चर जे वन नेशन वन इलेक्शनवरती एक लेक्चर राहील, एक लेक्चर जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती राहील आणि असे आपण काही लेक्चर सुद्धा त्याच्यामध्ये घेणार आहोत. ओके, तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आवडलं असेल लेक्चर तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. Thank you, thank you very much.